हिंदू शाकाहारी आहेत की मांसाहारी यावर अजूनही वाद होत असतात. मात्र वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा पाळल्या जात असल्या तरी दैवाचा नैवेद्य हा शुद्ध शाकाहारीच असतो. मात्र अयोध्येला राम मंदिर बांधलं आणि त्याच्या आनंदात सहभागी होण्यासाठी तिरुमला तिरुपती देवस्थानाकडून अयोध्येत 1 लाख लाडूचा प्रसाद पाठवला गेला. आता ही गोष्ट तशी सगळ्यांना आवडली, मात्र भगवान श्रीराम यांना अर्पण केलेल्या लाडवांमध्ये चक्क गायीची चरबी, माशाचं तेल असल्याचं आढळलंय. आता हे कितपत खरं आणि मुळात हे शोधलं कोणी आणि कसं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तिरुमला तिरुपती देवस्थानाने 1 लाख जगप्रसिद्ध तिरुपती लाडू अयोध्येला पाठवले होते. तिरुपती विमानतळावरून विमानाने पाठवण्यात आलेले लाडू 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिराच्या अभिषेक सोहळ्याला उपस्थित असलेल्या भाविकांमध्ये वाटले गेले. टीटीडीचे अतिरिक्त कार्यकारी अधिकारी व्ही वीरब्रह्मन यांनी पत्रकारांना सांगितलं होतं की अध्यक्ष भूमना करुणाकर रेड्डी आणि EOAV Dharma Reddy यांच्या नेतृत्वाखाली तिरुपती ट्रस्टने ऐतिहासिक अयोध्या राम मंदिर अभिषेक प्रसंगी तिरुपती लाडू वाटण्याचा संकल्प केला होता. टीटीडी विश्वस्त मंडळाने मंजूर केलेल्या ठरावानंतर सदस्य विश्वस्त सौरभ बोरा आणि माय होम ग्रुपचे अध्यक्ष जे रामेश्वर यांनी 2000 किलो शुद्ध देसी तूप 1 लाख लाडू तयार करण्यासाठी वापरण्यासाठी दिलं. वीरब्रह्मन पुढे म्हणाले की हे लाडू श्रीवारी सेवकांद्वारे सुमारे 350 बॉक्समध्ये पॅक केले गेले होते आणि ते तिरुपती विमानतळावरून थेट अयोध्येला पाठवले गेले आणि टीटीडी बोर्ड सदस्य शरद चंद्र रेड्डी यांनी व्यवस्था केली होती. श्रीवारीचे लाडू अयोध्या येथील श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टकडे सुपूर्द केले गेले होते. तिरुपती देवस्थानचे लाडू खूप खास असतात. भाविकांमध्ये या लाडूंची प्रचंड मागणी असते. यामुळे तिरुपती मंदिराने पाठवलेले लाडू अयोध्येत येणाऱ्या रामभक्तांमध्ये वाटण्यात आले. हे लाडू फक्त तिरुमला मंदिराच्या खास स्वयंपाकघरातच तयार केले जातात. या स्वयंपाकघरात भगवान व्यंकटेश्वर स्वामींसाठी प्रसाद सुद्धा तयार केला जातो. तिरुपती लाडू किंवा श्रीवारी लाडू हा भारतातील तिरुमला व्यंकटेश्वर मंदिरात व्यंकटेश्वराला नैवेद्य म्हणून दिला जाणारा लाडू आहे. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर भाविकांना लाडू प्रसाद म्हणून दिला जातो. तिरुमला तिरुपती देवस्थान मंदिर मंडळाद्वारे पोटू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंदिराच्या स्वयंपाकघरात लाडू प्रसादम तयार केला जातो. तिरुपती लाडूला भौगोलिक संकेत टॅग सुद्धा मिळाला आहे, ज्याचा हक्क आहे की फक्त तिरुमला तिरुपती देवस्थानमच ते बनवू शकतात आणि विकू शकतात. तिरुपती लाडू बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या घटकांची यादी आणि त्याचं प्रमाण म्हणजे दित्तम. लाडूंची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी दित्तम मध्ये त्याच्या इतिहासात 6 वेळा बदल करण्यात आले आहेत. सध्याच्या घटकांमध्ये बेसन, काजू, वेलची, तूप, साखर, साखर कॅन्डी आणि मनुका यांचा समावेश आहे असं तिरुमला देवस्थान सांगतं. पण आता हे लाडू प्रकरण बघायला गेलं तर आंध्र प्रदेशमध्ये मागील राज्य सरकारच्या कार्यकाळात तिरुपती बालाजी देवस्थानातर्फे प्रसाद म्हणून देण्यात येणाऱ्या लाडू बनवण्यासाठी निकृष्ट पदार्थ व प्राण्याच्या चरबीचा वापर सुरू केला होता असा अहवाल गुजरातमधील प्रयोगशाळेने दिला. त्यामुळे विद्यमान मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी या संदर्भात केलेल्या आरोपांना बळकटी मिळाल्याचं तेलुगू देसम पार्टीचा दावा आहे.
तर नायडू राजकीय स्वार्थासाठी अतिशय हीन स्वरूपाचे व खोटे आरोप करत असल्याच्या टीका YSR Congress पार्टीने केले आहे. गुजरातच्या आनंद येथे असलेल्या CALF या संस्थेने देवस्थानात बनवण्यात येणाऱ्या लाडूंसाठी वापरण्यात येणाऱ्या तुपाचे नमुने तपासण्यासाठी पाठवले होते. ते नमुने तपासले असता त्यात CALF ला माशापासून बनवलेलं तेल व प्राण्यांच्या चरबीशी संबंधित लाडू यांचं अस्तित्व आढळून आलंय, असा दावा तेलुगू देसम पक्षाचे प्रवक्ते अनाम व्यंकटरमणा रेड्डी यांनी केला आहे. त्यांनी CALF चा अहवालही पत्रकार परिषदेत सादर केला होता. लाडू बनवताना प्राण्यांच्या चरबीचा वापर केल्याचा दावा केल्याबद्दल YSRCP पक्षाने चंद्रबाबू नायडू यांच्यावर निशाणा साधला होता. नायडू यांनी देवतेचा अपमान केला असून त्यांच्यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत, असं पक्षाने म्हटलं होतं. प्रदेश काँग्रेसचे प्रमुख YS Sharmila यांनी नायडू यांनी केलेल्या दाव्याचा CBI तपास करावा आणि तिरुपती लाडूवरून घृणास्पद राजकारण केल्यावरून मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केलाय. YSRCP चे ज्येष्ठ नेते YV Subba Reddy म्हणाले की भगवंतांच्या प्रसादात व भक्तांना दिल्या जाणाऱ्या लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी वापरली जाते असं म्हणणं ही अकल्पनीय आहे. व्यंकटेश्वर स्वामींवर माझी श्रद्धा आहे, तुम्ही सुद्धा त्यांचे भक्त असल्याचा दावा करता, त्यामुळे आपण देवतेसमोर शपथ घेऊया. नायडूंचे आरोप राजकीय फायदा घेण्याच्या उद्देशाने असून देवताच नायडू आणि त्यांच्या कुटुंबावर यानंतर कारवाई करतील, असं ते म्हणाले. आंध्र प्रदेशमधील तिरुपती मंदिराकडून देण्यात येणाऱ्या लाडू जनावरांच्या चरबीचा वापर होत असल्याचं TDPच्या आरोपाला आता राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डानं म्हणजेच NDDB ने पुष्टी दिली आहे. राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डनं लाडूची प्रयोगशाळेत तपासणी केली असता तिरुपती देवस्थानाला पुरवण्यात येणाऱ्या तुपात गायीसह जनावरांची चरबी आणि माशाचं तेल आढळलं आहे. YSR Congress पक्षाचे अध्यक्ष जगनमोहन रेड्डी यांचं सरकार असताना तिरुपती मंदिरात प्रसादाच्या लाडूत प्रचंड भेसळ झाल्याचा आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि TDP प्रमुख चंद्रबाबू नायडू यांनी केले होते. हे आरोप YSR Congress पक्षानं फेटाळले आहेत. मात्र तिरुपती लाडूमधील कथित भेसळीवरून आंध्र प्रदेशमध्ये राजकारण सध्या तापलेलं आहे. केवळ 320 रुपये किलो दरानं तूप घेतल्याचा दावा YSR पक्षानं फेटाळला आहे. तरी तेलुगू देसम पक्षाकडून तुपातील भेसळीचा मुद्दा लावून धरण्यात येत आहे. TDPचे अधिकृत प्रवक्ते अनम व्यंकटरमणा रेड्डी यांनी नेल्लोर जिल्ह्यात माध्यमांशी बोलताना NDDB प्रयोगशाळेचे अहवाल दाखवले. प्रसादाच्या लाडूत वापरण्यात येणाऱ्या तेलात ऑलिव्ह ऑइल, मक्याचे तेल, कापसाच्या बियांचं तेल, माशांचं तेल, गाईच्या चरबीचं तेल, पाम ऑइल आणि डुकराच्या चरबीचे घटक आढळल्याचा त्यांनी दावा केलाय. TDPचे अधिकृत प्रवक्ते म्हणाले, उत्कृष्ट दर्जाचं तूप हे प्रति किलो 1000 रुपयांना मिळतं, मात्र केवळ 320 रुपये किलो दरानं तूप खरेदी करण्यात आलं. एवढ्या कमी किमतीत तूप हे केवळ निकृष्ट दर्जाचंच असू शकतं. 15,000 किलो तुपाच्या खरेदीत लाचखोरी झाल्याचा संशय देखील रेड्डी यांनी व्यक्त केलाय.
तिरुपती भाविकांमध्ये खळबळही माजलीय. YSR Congress सरकारला केवळ 75 लाख रुपयांमध्ये तुपाचा दर्जा तपासण्यात येणारी प्रयोगशाळा सुरू करणं शक्य होतं. मात्र जगनमोहन रेड्डी सरकारनं अन्न सुरक्षा आणि दर्जाकडे दुर्लक्ष केलंय. विशेषतः आंध्र प्रदेशमध्ये सांस्कृतिक आणि धार्मिक गोष्टीमध्ये अत्यंत महत्वाच्या असणाऱ्या तिरुपतीच्या लाडूमधील गुणवत्तेकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप टीडीपीनं त्यांच्यावर केलाय. तिरुपती मंदिरात येणाऱ्या भाविकांना देवस्थानाकडून लाडूचा प्रसाद देण्यात येतो. हा प्रसाद तिरुपती देवालाही देण्यात येतो. मात्र आता प्रसादामधील तुपात जनावरांची चरबी आणि इतर भेसळ झाल्यानंतर तिरुपती भाविकांमध्ये खळबळ उडाली आहे. हे नमुने 9 जुलै 2024 आणि 16 जुलै रोजी घेण्यात आले होते. आंध्र प्रदेश सरकार आणि तिरुमला तिरुपती देवस्थान, जे श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या मंदिराचं व्यवस्थापन करतं, त्यांनी या अहवालाला अजूनही अधिकृतपणे दुजोरा दिलेला नाहीये. तिरुपतीच्या प्रसादातील तुपात चरबीचे अंश आढळल्यावरून आता नवा वाद निर्माण झालाय. मात्र गायीला व्याधी असतील तर नैसर्गिकरित्या दुधामध्ये चरबीचे अंश येऊ शकतात, असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. आता हे लाडू प्रकरण खरंच राजकीय खेळी आहे का, की मग तिरुमला तिरुपती बालाजी देवस्थानात खरंच भेसळीचा प्रकार होत आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.